Good morning. आज आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये एकच आसन पाहणार आहोत, ज्याला आसनांचा राजा म्हटलं जातं आणि ते आसन आपल्या अंतस्थ ग्रंथी, पचनक्रिया या सगळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. ठीक आहे, चला एकच आसन बघू, सर्वांगासन. पाठीवरती यायचंय. पाठीवर आल्यानंतर जर नवीन करणार असाल तर घाई करू नका. आपलं कंबर, मांड्या आणि पाठीची शक्ती यांचा अंदाज घेऊन करा. ठीक आहे, दोन्ही पाय जवळ घेतलेत, गुडघ्यात दुमडून. आता पाय वरती घेतलेत, इथं 45 मध्ये घेतल्यानंतर वर घेतलेत, हळूहळू दोन्ही हात कमरेजवळ आहे, हाताने मदत करतोय. ठीक आहे, बघा पाठ सरळ होते. जेवढं शक्य होईल तेवढं जाऊन थांबायचे. ओके, पाय अशा पद्धतीने ठेवले तरी चालते, सुरुवातीला सरळ ठेव. संथ श्वसन. पुन्हा पाय दुमडून खाली, हात हळूहळू काढायचा, पाठ सरळ, रिलॅक्स. सगळे जे शरीराचा रक्तप्रवाह उलट दिशेने कार्यान्वित होतो, हृदयावरती दाब येतो. ज्यांचा हाय बीपी असेल त्यांनी अजिबात करायचं नाही. ठीक आहे, हाय बीपी असेल, मानेचा त्रास असेल त्यांनी करायचं नाही. पुन्हा दाखवतो, दोन्ही पाय जवळ, दोन्ही हात कमरेजवळ, पाय जवळ, श्वास घेत हाताने कमरेला मदत, हळूहळू शरीर सरळ. 1 2 3 4 5 6 7 8, पाय जवळ, 9 10, पाय दुमडून खाली, रिलॅक्स. आले लक्षात? या आसनाचे फायदे, या आसनाचे खूप फायदे आहेत. <clears throat> हे सगळे फायदे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लक्षात येतील. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची माहिती टाकेल. फायदे सांगण्यामध्ये आपला जास्त वेळ जाईल, परंतु ज्यांना मुतखड्याचा त्रास असेल, युरिन ब्लॅडरला सूज असेल किंवा आणखी डायजेशनल प्रॉब्लेम्स असतील, त्या सगळ्यांसाठी आवश्यक करा. सर्वांगासन आत्ता आपण जे बघितलं हे सुरुवातीला करत असाल तर घाई करू नका. त्यासाठी हेच आसन तुम्हाला भिंतीला टेकूनही करता येईल. भिंतीला करताना पाठीवर झोपल्यानंतर दोन्ही पायांनी हळूहळू क्रॉल करायचंय आणि त्यानंतर करायचंय. मी भिंतीजवळ कसं करता येईल ते दाखवतो. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने आपण झोपलो आहोत आणि हळूहळू मी क्रॉल करतोय.
बघा, नंतर कमरेला हात लावलाय, माझ्या भिंतीपासूनचं अंतर जास्त आहे ते मी हळूहळू कमी करेल. ठीक आहे, शरीराचा आणि याचा. या स्थितीतही त्याच आसनाचे फायदे मिळतात. सुरुवातीला तसं जमणार नसेल स्वतंत्र तर असंही करता येईल. खाली येताना पुन्हा पाय जवळ, पुन्हा खाली फिरून परत रिलॅक्स. आले लक्षात? म्हणजे आपण सर्वांगासन, ज्याला आसनांचा राजा म्हटलं जातं, ते बघितले. फायदे खूप आहेत, ते मी सविस्तर सांगणार नाही, डिस्क्रिप्शनमध्ये बघता येतील. परंतु ज्यांना आपल्या हॉर्मोनल बॅलन्स नीट करायचे आहेत, इथे युरिनमध्ये, ह्याच्यामध्ये युरिनरी ब्लॅडरमध्ये ज्यांना सूज आहे त्यांच्यासाठी उत्तम आहे. ठीक आहे, अनेक फायदे आहेत. ज्यांना हाय बीपी असेल त्यांनी करू नका. पूर्ण आसनं आणि नियमित क्लाससाठी 120 दिवसांची प्लेलिस्ट आहे, चॅनलला भेट द्या. Good day, bye.